नमस्कार छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही सगळे? savitaphawadeacademyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला आज आपण धडा नंबर 19, धड्याचे नाव आहे वाढदिवस. चला, वाढदिवस हा धडा आज आपण शिकणार आहोत. तुमचा सर्वांचा देखील असतो ना वाढदिवस? तर चला मग लक्षपूर्वक ऐकायचा आहे हा. आपण पहिल्यांदा हा धडा वाचून घेऊया, नंतर समजून घेऊया आणि नंतर मग तुम्हाला किती समजलाय ते बघूयात. चला तर मग सगळे तयार आहात ना? आज रविवार आहे. आज खुशालचा वाढदिवस आहे. सुमन आली, सुरेश आला, सुहासने बाहुली आणली, सुभाषने फुगा आणला, कुसुमने गुलाबाची कळी आणली, बाबांनी केक आणला, मामांनी खेळणी आणली. मुले खूप खेळली, फुगा गेला फुटून, खुशाल बसला रुसून. गंमतच झाली. तर मुलांनो, कोणाचा वाढदिवस आहे आज? खुशालचा. आणि कोणता वार आहे? रविवार. तर चला, कोण कोण आले बरं खुशालच्या वाढदिवसाला बघूयात. तर हा धडा आहे एका मुलाच्या वाढदिवसाचा. जसा तुमचा प्रत्येकाचा देखील वाढदिवस असतो ना, छान छान सेलिब्रेट करता ना तुम्ही. प्रत्येकजण आपल्या परिस्थितीनुसार तो वाढदिवस साजरा करतो है ना. आणि खूप मजा येते ना तुम्हाला. तुमचे सगळे फ्रेंड्स येतात ना त्या दिवशी, येतात ना मित्रमैत्रिणी. तर चला, खुशालचा वाढदिवस आपण बघूयात की वाढदिवस नाव का दिले बरं? कारण एका मुलाचा वाढदिवस आहे, त्या मुलाचे नाव आहे खुशाल. आणि त्याच्या वाढदिवसाला कोण कोण आलं, त्यांनी काय केलं, हे सगळं काही या धड्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि तुमचा आजचा होमवर्क काय आहे माहिती आहे? तुमचा वाढदिवस तुम्ही कसा साजरा केला याच्याबद्दल 5 वाक्य तुम्ही लिहायची आहेत. तर मुलांनो, रविवार आहे, त्या दिवशी आहे खुशालचा वाढदिवस. आणि कोण कोण आले माहिती आहे? सुमन आली आहे, सुरेश आलेला आहे, सगळे त्याचे फ्रेंड्स आहेत. तर प्रत्येकाने काय आणले ते बघूयात. तर सुहासने काय आणलंय? बाहुली आणलेली आहे. सुभाषने फुगा आणलाय, कुसुमने कळी आणलेली आहे तिच्या गॅलरीमध्ये जी झाडं लावलेली असतील ना, त्याला छानशी कळी आलेली असेल आणि मस्त तिने गुलाबाची कळी आणलेली आहे. बाबांनी काय आणलंय? बाबा केक घेऊन येतात ना, तुमच्या बड्डेला देखील आणतात ना, तसाच खुशालच्या बड्डेला देखील बाबांनी केक आणलेला आहे. आणि मामा देखील आले, मामांनी आणलीत खेळणी आणि सगळे त्याचे फ्रेंड्स आलेले आहेत ना, सगळे खूप खेळले या नवीन आणलेल्या खेळण्यांबरोबर. त्यांनी छान छान गप्पा मारल्या, छान छान खेळ खेळले. तुमच्या वाढदिवसाला देखील खेळतात ना तुम्ही सगळेजण फ्रेंड्स एकत्र आल्यावर मज्जा येते ना, धम्माल धम्माल गोष्टी करता ना तुम्ही. आणि मग झालं का, या खेळण्यामध्ये जो फुगा आणलेला होता तो फुटून गेला. आता फुगा तर पटकन फुटतोच ना. आणि झालं काय, खुशाल बसला रुसून आणि बर्थडे बॉय रुसून बसला. ज्याचा वाढदिवस होता तोच बसला रुसून. आता धडा तर इथपर्यंतच आहे, पण नंतर काय झालं असेल खुशाल रुसून बसल्यावर? त्याच्या मम्मी पप्पाने, मामांनी त्याला समजवलं असेल की नाही? आणि हुशार खुशाल, शहाणा खुशाल, त्याने ऐकलं असेल आणि पुन्हा फ्रेंड्सबरोबर, मित्रांबरोबर खेळायला लागला असेल. असा त्याचा छानसा वाढदिवस साजरा झाला. तर तुम्हाला आवडला ना वाढदिवस? लक्षात देखील आलं असेल सर्वांच्या की वाढदिवस धडा किती सुंदर आहे आणि तुम्ही याच्यावरचे प्रश्न उत्तरे सहज लिहू शकता की नाही? तुम्हाला समजलं ना सर्वांना? Very good. सर्वांसाठी क्लाप हा खूप साऱ्या. तुम्ही सगळेजण खूप खूप हुशार आहात, गुणी आहात. तर चला मग या धड्यावरचे प्रश्न उत्तरे देखील आपण बघूयात, हो की नाही? चला मग, तर चला स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. त्यालाच बोलतात इंग्लिशमध्ये एक्सरसाइज. लेखी म्हणजेच रायटिंग. आता प्रश्न उत्तरे असतात ते आपण लिहितोच ना. आणि मुलांनो, लिहिण्याची खूप सवय करून घ्या, सराव केल्याशिवाय छान छान लिहिता येत नाही. तर चला, पहिला प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. तर पहिला आहे, वाढदिवस कोणाचा आहे? कोणाचा वाढदिवस? खुशालचा. Very good. सुभाषने काय आणले? आणि खूप खूप सोपी आहेत या प्रश्नांची उत्तरे आणि ती देखील द्यायची फक्त एका शब्दात. तुम्ही अगदी योग्य आणि छान अशी उत्तरे देऊ शकता, मला विश्वास आहे. आणि जर कुणाला अडचण असेल तर पुन्हा धडा वाचायचा, त्या प्रश्नाचे उत्तर शोधायचे. वाढदिवस कोणाचा आहे? खुशालचा. सुभाषने काय आणले? इथे ज्या जागा दिल्यात ना तिथे तुम्ही शब्द लिहायचा, जो उत्तर आहे तो. फुगा आणला. केक कोणी आणला? कोण सांगणार मला? बाबांनी केक आणला. मग बाबांनी शब्द इथे लिहायचा, एकदम बरोबर शब्द लिहायचा आहे. हा वरचा जो टिंब आहे तो विसरायचा नाही. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. तर पहिला आहे त्याच्यामध्ये आकडा, सुहासने डॅश डॅश म्हणजे टिंबटिंब आणली. तर काय आणली? बाहुली हा शब्द तुम्ही इथे लिहायचा आहे. 2 नंबर, टिंबटिंब खेळणी आणली. कुणी आणली? मामांनी, है ना. तर अशा पद्धतीने छान रिकाम्या जागा तुम्ही भरायच्या आहेत. कळालं नाही तर पुन्हा पुन्हा धडा वाचायचा. अगदी अचूक तुम्ही प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. तिसरा आहे फुगा गेला डॅश डॅश फुटून. फक्त काना मात्रा वेलांटी चुकवायची नाही. तेव्हा कधी ज्या रिकाम्या जागा असतात त्याला पूर्ण मार्क्स तुम्हाला भेटतात, पूर्ण गुण असतात तेवढे तुम्हाला भेटतात. ओके. 4 नंबर आहे टिंबटिंब बसला रुसून, डॅश डॅश बसला रुसून. कोण बसला? खुशाल, ज्याचा आहे वाढदिवस. ओके नाही? तर चला आता पुढे एक ॲक्टिव्हिटी दिली आहे, कृती. चित्रे पाहून त्यांची नावे लिहा. इथे काही चित्रे दिलेत खाली आणि तुमच्यासारखी हुशार छान छान विद्यार्थी झटपट देणार उत्तरे. कसलं आहे फूल? कसलं चित्र आहे? फूल. हे चित्र कसलं आहे? तो राजाचा मुकुट आहे, मग मुकुट शब्द लिहायचा. हे चित्र कसलं आहे? तुळस आहे, अंगणात असते ना ती, तुळस शब्द इथे लिहायचा. हे आहे गुलाबाचे फूल, गुलाब शब्द इथे लिहायचा. हे आहेत यज्ञ करतायत ना ते ऋषी साधू, मग यज्ञ लिहायचा इथे, यज्ञ करतायत ना ते यज्ञ. आणि हा आहे किडा, काय नाव आहे त्याचं? घरामध्ये किचनमध्ये निघतं ना कधी कधी, झुराळ, झुरळ. हां, तर मला आशा आहे मुलांनो की तुम्हाला आजचा तास खूप आवडला असेल. तुम्हा सर्वांचं व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील सांगा की या चॅनलवरती छान छान व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. चॅनलचे नाव आहे savitaphawadeacademy. Thank you, धन्यवाद.